जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar thanedar News.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta news.
तो गाडीवालाच कुठं गायब झाला?
याला आपण पाय लोकांना. बोला.
आज गणेश उत्सवाच्या निमित्त अहमदनगर शहर पोलीस दलाच्या वतीने आपण संगमनेर शहरामध्ये एक पोलीस रूट मार्च आयोजित केला होता. पूर्ण गणपती विसर्जन मार्ग आणि ईद उलची जी मिरवणूक आहे त्याची मार्ग, या दोन्ही मार्ग या रूट मार्चमध्ये कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या रूट मार्चकरिता अहमदनगर पोलीस दलातील संगमनेर डिव्हिजनमधील एक वीस अधिकारी, शंभर कर्मचारी, पंचवीस होमगार्ड आणि एक एस आर पीचा प्लाटून, तसेच केंद्रीय पोलीस बलाचे रॅपिड ॲक्शन फोर्सचे एक पूर्ण कंपनी, तीन अधिकाऱ्यांनी शंभर जवान त्यांचे या रूट मार्चसाठी उपस्थित होते. या रूट मार्चचा उद्देश की समाजामध्ये संगमनेरची सर्व जनता तशी शांतताप्रिय, उत्सवप्रिय उत्सवप्रिय आहे, परंतु काही समाजामध्ये एक दोन टक्के लोक असे असतात की ज्यांच्याकडे आपण उपद्रव मूल्य असू शकतात. अशा लोकांनी काही त्यांच्या मनातील जे काही वाईट विचार असतात, त्या विचारापासून त्यांनी परावृत्त व्हावं. पोलीस दल सक्षम आहे, त्यांच्यापर्यंत जावं मेसेज, म्हणून हे रूट मार्च घेण्यात आला होता. आमच्या रूट मार्चमध्ये ज्या ज्या लोकांनी आता सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि संगमनेरच्या जनतेला गणेश उत्सव आणि ईदच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद.